नमस्कार, मी सुरेश चव्हाणके बिनधास्त बोल घेऊन आपल्या समोर आलेलो आहे आणि Sudarshan मराठीवर हा माझा साप्ताहिक बिनधास्त बोल मी आपल्या समोर घेऊन येत राहील, जसा मी हिंदीमध्ये बिनधास्त बोल करतो. यावेळी पुण्याचं ब्रँड व्हॅल्यूला फार मोठं नुकसान झालेलं आहे आणि पुण्यातल्या एक मुलानी दारू पिऊन, ज्याला हिंदीत आपण अमीर बाप के बिगड़ैल औलादे म्हणतो, त्यांनी जे केलं या घटनेवर माझं काही मत आहे. मी फक्त त्याला एकट्याला अपराधी मानायला तयार नाही आहे. घटना ही सगळ्यांनी पाहिलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती की वेदांत अग्रवाल नावाच्या मुलांनी काय केलं, दोन लोकांची हत्या केली असं मी म्हणाल. मी वेदांतचा बचाव अजिबात करणार नाही, परंतु मी फक्त वेदांतला दोषी ठरणार नाही. माझ्या अपराध्यांच्या सूचीमध्ये खूप अजूनही आहे, कारण मी फक्त घटनेवर बोलत नाही. या घटनेचा निषेध आणि त्याला जे काही केलं पाहिजे ते तर केलंच पाहिजे. या घटनेच्या पहिल्या दिवसापासून आम्ही या मुद्द्यावर आवाज उचलत आहे. परंतु मित्रांनो, फक्त घटनेची चर्चा कराल तर पुन्हा पुढच्या घटनेपर्यंत शांत बसून जाल. आणि म्हणून आपण आता या घटनेच्या मागची समस्या काय आहे त्यावर चर्चा करणार आहोत. हे व्हिडिओ आपले सगळ्यांनी आपण पाहिले, पण एक कोण कोण अपराधी आहे जरा ब्लॅक अँड व्हाईटमध्ये मी आपल्याला दाखवतो का फक्त अपराध करणारा हा एकटा नाही आहे, हे सगळे अपराधी आहे. आई वडील अपराधी आहे, शिक्षक अपराधी आहे, सरकार सुद्धा अपराधी आहे, समाज अपराधी आहे. आणि फक्त हे चारच नाही आहे, मित्र अपराधी आहे, बॉलिवूड अपराधी आहे, मीडिया, हा टीव्ही मीडिया ज्याच्यातून आम्ही बोलतोय हा सुद्धा अपराधी आहे. अशा सगळ्या अपराध्यांची काय भूमिका आहे वेदांत अग्रवाल जसे सारखे मुलं बनवण्यामध्ये, याच्यावर आपल्याला चर्चा करायची. तर आपण समस्येचं स्थायी समाधान करू शकू, अन्यथा मग चालू आहे सगळं काही चालू आहे, फक्त ओरडत राहू. आणि म्हणून या घटनेवर मी 10 प्रश्न काढलेले आहे आणि ते बिनधास्त प्रश्न मी आपल्या स्क्रीनवर घेऊन आपल्याशी चर्चा करू इच्छितो. आपलंही यावर काय मत आहे कॉमेंटमध्ये सांगा, कारण हा कार्यक्रम तुम्ही आणि मी मिळून पुढे नेणार आहे. पहिलं, पुण्यात एक श्रीमंत बापाच्या मुलाने महागड्या कारमधून दोघांची हत्या केल्यानंतरच चर्चा चालू झाली, हे पहिला प्रश्न आहे. इथं जर मोटरसायकलवाल्यांनी सायकलवाल्याला उडवलं असतं तर कदाचित ही चर्चा झाली नसती. म्हणजे आपण काय मनोदशा बनवली हो, म्हणजे श्रीमंतांच्या विरुद्ध आक्रोश आणण्याची प्रवृत्ती आपल्यामध्ये जी नक्षलवादी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीने फक्त हे केलं का? हे खरं आहे का लक्ष्मी ज्याच्याकडे जास्त आहे त्याचं कर्तव्य जास्त आहे, जो जेवढा श्रीमंत आहे त्याचं कर्तव्य जास्त आहे. पण ऍक्सिडेंट सारख्या विषयामध्ये ही पोर्श गाडी नसती तर हा मुद्दा चर्चेला इतका आला असता का? 12,000 ऍक्सिडेंट होत्या नाबालिक लोकांचे.
आपली नाबालिक अवलाद आहे. या देशामध्ये 1.5 लाख लोक जे मरतात त्यापैकी आपले 12,000 ॲक्सिडेंट होतात. दुसरा घ्या जरा, दुसरा प्रश्न घ्या, एक एक करून प्रश्न घेऊ. तर हे सगळं का होतं? कारण मित्रांनो, आपण फक्त विक्टीम कार्ड खेळतो. पोर्श गाडी नसती तर चर्चाही झाली नसती. आणि म्हणून पहिला माझा बिंदाचा हा प्रश्न आहे. दुसरं, महागडी गाडी नसती तर चर्चाच झाली नसती. तिसरा घ्या, म्हणून महागडी गाडी आहे म्हणून फक्त चर्चा नाही करीत ना आपण, स्वतःला विचारा. आणि मग स्वतःला पुन्हा तिसरा प्रश्न, घटनेऐवजी आपण समस्येच्या मुळाशी का जात नाही? चौथा प्रश्न, आपण मुळाशी जात नाही म्हणून समस्या कधीच संपत नाही. मंत्र्यांनी सुद्धा अनेक वेळा म्हटलं की मी 1.5 लाखाची मृत्यूची संख्या कमी नाही करू शकलो, कारण आपण घटना झाली, श्रद्धांजली वाहिली, शिवीगाळ केली, आजकाल कीबोर्डवर लिहिलं का काम संपलं. ह्याचंही तसं संपणार आहे. ते संपू नये आणि पुन्हा किमान पुढची पिढी असं करू नये, पुढची घटना अशी होऊ नये, म्हणून हा बिंदास बोल. बिगडेल औलादांची समस्या केवळ कुटुंबाची नाहीये तर संपूर्ण समाजाची आहे, हे आपण का मान्य करीत नाही? वेदांत हा एकटा नाहीये आणि ही समस्या त्या परिवाराची नाही आहे. वेदांत सारखे या देशाची आगली जी पुढची जी पिढी आहे, अरे ही राष्ट्रीय संपत्ती आहे, ही समाजाची प्रॉपर्टी आहे. ती जर अशी बिघडत असेल आणि ती केवळ दुसऱ्याची मुलं आहे म्हणून आपण शांत बसत असू तर आपल्यासारखा दुसरा अपराधी नाही. सगळ्यांचीच ही अवस्था आहे. संख्या कमी जास्त असेल, आर्थिक आधार पर असेल, शहराच्या आधारावर असेल, पण संख्या भरपूर आहे. या 150 करोडच्या देशामध्ये पुढच्या पिढीतले जर 25% जरी असे असतील ना, तरी हा राष्ट्रीय चिंतेचा विषय आहे. आणि म्हणून ही फक्त त्या कुटुंबाची नाही, ती समाजाची समस्या आहे. म्हणून हिच्याकडे सामाजिक समस्या म्हणून सुद्धा पाहिलं पाहिजे असं माझं मत आहे. पाचवा प्रश्न यामध्ये अजून महत्त्वाचा आहे. आपण या विषयामध्ये फक्त मुलंच नाही तर मुलींनाही का मान्य नाही करत? तुम्हाला काय वाटतं, घटना घडली मुलाची म्हणून फक्त मुलाबद्दल बोलायचं? मी मुलींना स्पेशल काही अपराधी कॅटेगरीमध्ये टाकतो असं नाही आहे. या प्रकरणात मुली सुद्धा आहे, त्यामुळे फक्त एकटा वेदांत नाही आहे, फक्त मुलं नाही आहे, तर त्यात मुली पण आहे. मी याची कक्षा वाढवण्यासाठी तुम्हाला या समस्याच्या मूळ रूपाकडे घेऊन चाललेलो आहे आणि म्हणून हे सांगतो आहे. सहावा प्रश्न आपण समजून घेतलं पाहिजे का आपल्याला एखाद्या समस्येच्या समाधानासाठी काय आपली थॉट प्रोसेस असली पाहिजे. बिघडण्यास जबाबदार कोण हे शोधून त्यावर आपण उपाय करत नाही. त्यांनी टॅक्स भरलेला नव्हता, लायसन्स नव्हतं, तिथं भ्रष्टाचार झाला. अरे मग पुढच्या घटनेत भ्रष्टाचार नाही होणार का?
होणार ना. जिथं विकत घेणारे आहे आणि जिथं निर्लज्जपणे स्वतःला विकणारे आहे, भ्रष्टाचारी राजनेता जिथं आहे, या सडलेल्या व्यवस्थेतून जर पुन्हा हा हिंदुस्थान आणि खास करून आपला Maharashtra उभा करायचा असेल आणि एक सांस्कृतिक शहर पुणे उभं करायचं असेल तर आपल्याला या समस्येमध्ये जाऊन उपाय शोधले पाहिजे. ते आपण नाही करत. मोठमोठे मथळे लिहिले जातात, लेख लिहिले जातात, सोडे सोशल मीडियावर पोस्ट टाकले जातात. जे नेते आत्ता या वेळेला याच्या विरुद्ध बोलता त्यांच्या जवळचा आला का त्यांचे सूर बदलतात. आपली स्वतःची बारी येत नाही तोपर्यंत आपण यामध्ये विरोधी असतो, नाही तर पुन्हा वाचवणाऱ्याच्या भूमिकेत सुद्धा असतो. आणि म्हणून समस्याचं समाधान होत नाही. म्हणून घटना नाही, समस्येकडे जाऊ आणि त्याचं समाधान करू, हा आपला विचार असला पाहिजे. सातवा महत्त्वपूर्ण प्रश्न यामध्ये असा आहे की आपण सगळ्यांनी बिघडण्यासाठी पालक, कुटुंब आणि मित्र जबाबदार नाहीत का? हा प्रश्न स्वतःला विचारतो का? फक्त वेदांत असं करतो का? वेदांतनी असं का केलं? आपल्याकडे म्हणतात ना, काही मातीचा गोळा आहे, आकार देऊ तसं होतं. हाडा मासाचाही गोळा आहे, जसा आकार देऊ तसं होतं. जिजाऊंनी संस्कार केले, शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी तयार झाले. आजकाल आईबाप खरंच संस्कार करता का? मग ते जबाबदार नाहीये का? मित्र नाहीये का? हे मी पुढे घेणार आहे, विस्ताराने घेणार आहे. पण हा माझा बिंदासचा प्रश्न आहे. 10 प्रश्नाच्या भोवती मी ही चर्चा करीत असतो. 8वा बिंदास्त प्रश्न, आपण याला सरकार आणि समाजाला जबाबदार धरत नाही. सरकार म्हणाल तर लोक मग कोण बाई सत्तेत कोण आहे, केंद्रात भाजप आहे, Maharashtra त आहे, मग त्यांना आपण दोष देतो का? अरे आत्तापर्यंत कोणत्या सरकारने याच्याकडे ध्यान नाही दिलं? सरकार सुद्धा जबाबदार आहे. कसं पुढे सांगतो. 9वा प्रश्न, आपण या 8 प्रश्नाच्या चर्चेबरोबर आता अंतिम जे 2 प्रश्न आहे तेही महत्वाचे आहे. प्रसार माध्यम इतरांकडे बोट दाखवतात आणि स्वतःच्या भूमिकेवर चूप बसतात. वेदांतमधील TRP आहे. आता जर वेदांतऐवजी दुसरा मुद्दा असता आणि याच्यात TRP नसती, कुणीही इकडे गेलं नसतं, पण आता स्पेस आहे त्यामुळे गेलेले. आणि ते कसे दोषी आहे असे वेदांत घडवायला आणि वेदांताचे आईबाप घडवायला, याच्यावरही चर्चा झाली पाहिजे. आणि 10वा महत्वाचा बिनधास्त प्रश्न आहे. 10वा प्रश्न, ज्यामध्ये सगळ्या 9 प्रश्नांचा समारोप मी करतोय. या समस्येसाठी एक व्यापक राष्ट्रीय मोहीम सुरू केली जावी असं नाही वाटत का? सरकारला नाही वाटत आहे? तुम्हाला नाही वाटत का? साधू संतांना नाही वाटत का? सगळ्यांना मिळून नाही वाटत का? हा प्रश्न ज्याच्यामध्ये अनेक लोक मरतात आणि मारतात, हे या देशाची प्रॉपर्टी आहे. 1.5 लाख लोक प्रतिवर्ष ॲक्सिडेंटमध्ये जातात. हे हिंदुस्थानचं नुकसान आहे, ह्युमन रिसोर्सेसचं नुकसान आहे, भावनेचं नुकसान आहे, परिवाराच्या व्यवस्थेचं नुकसान आहे. पण आपण त्याच्याकडं त्याच्या स्थायी समाधानासाठी नाही जाते. या 10 प्रश्नांवर मी आपल्याला आत्ता मला काय म्हणायचं आहे सांगितलंय. आता आपण भूमिका ठरवू की यामध्ये कोण कोण जबाबदार आहे आणि त्यांची एक एक करून भूमिका घेऊ. कोण कोण जबाबदार आहे एक एक करून या सगळ्यांना आपण पाहू का परिवार कसा जबाबदार आहे. बरोबर आपल्या या स्लाइड पण घेऊ ज्याच्यामध्ये कोण कोण जबाबदार आहे त्याची चर्चा आपण करू, ज्यातून लोकांना आपण सांगू शकू का कोणाची भूमिका कशी आहे. पहिला का माता पिता, आई वडील कसे जबाबदार आहे. तर आपण लाडून ठेवलं आपला म्हणजे ते कार्ट केलं आपण त्याचं आणि त्याला आपण लाडून ठेवलं. त्याला महागाचा फोन दिला म्हणजे तो ठीक होईल असं जर वाटत असेल तर वेदांतकडे 2.5 कोटी रुपयाची गाडी होती. त्यामुळे जर तुम्ही असं करत असाल तर हे समाधान नाहीये. पाहिलं ना, तुम्ही शिस्त किती लावता, तुमच्या मुलांना तुम्ही किती शिस्त लावता. नाही नाही, अरे त्याच्या बापाने कमवून ठेवलं, ठीक आहे, उशिरा उठल, करील काम, काय बिघडलं, त्याला काय काम करायची गरज आहे, पुढच्या 7 पिढ्या बसून खातील. अरे मग तुला जेलमध्ये जाऊन काही खावं लागल, नाही तर काही खाऊन मरावं लागल. ही स्थिती आहे. म्हणून आई बाप याची निर्णायक भूमिका आहे. आपण त्यांच्यामध्ये किती चांगला नागरिक निर्माण केला, हाडामासाचं शरीर फक्त जन्माला घातलं आणि एक संस्कारित हिंदुस्थानी तयार केला, असं का नाही होतो? हा तर अग्रवाल परिवार आहे, संस्कार ह्या परिवारांमध्ये खूप असतात, पण तो क्लबमध्ये जातोय, 58,000 रुपयाचं बिल करतो, बापाने जर स्टेटमेंट चेक केलं नसल, हे त्याला माहीत नसल, तर मग तो त्याची संपत्ती काय सांभाळीत असेल? मला प्रश्न आहे. स्वतःच्या बिल्डिंगला, स्वतःच्या घराला खाली पडलेली जमीन विकत घेतली तरी तुम्ही त्याला कुंपण करतात का? तर कुणी त्याच्यावर कब्जा करू नये, कुणी नांगर लावून आतमध्ये येऊ नये. अरे सगळ्यात मोठी संपत्ती तुमची मुलं आहे, त्यांना काय सिक्युरिटी दिले, काय सुरक्षा कवच त्यांच्या भोवती तुम्ही उभारलेलं आहे? काही नाही. तुम्ही वेळ देत नाही, तुम्ही त्यांच्याशी खुला संवाद करीत नाही, त्यांना समजून घेत नाही, पिढींमधलं अंतर समजून सांगत नाही, आणि त्यामुळं आईबापांची निर्णायक भूमिका आहे. खूप आहे माझ्याकडे आईबापांवर बोलण्यासाठी, पण मला अर्ध्या तासाचा हा बिनधास्त बोल करायचा आहे, म्हणून आईबापांसाठी एकच सांगेल का तुम्हाला, अरे हा तर तो देश आहे, तुम्ही पश्चिमच्या वेस्टर्नायझेशनच्या समस्याच्या समाधानसारखं हिंदुस्थानकडे पाहू नका. हा देश, अरे ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, जिथं संभाजी महाराज जन्माला आले, धर्मासाठी बलिदान करणारे, हे सगळे इच्छापुत्र होते. पुण्याच्या शेजारी लोणावळा आहे, आम्हीही आमच्या मुलाबाळांना तिथं जन्मपूर्व संस्कार दिले, ज्याला गर्भसंस्कार म्हणतात.
काय कमी हो या अग्रवाल परिवाराकडं? का नाही दिले त्यांनी? अहो असं काही केलं पाहिजे असं वाटतच नाही ना. जिजामातेनी छत्रपती शिवाजी पोटात आणण्याच्या आधी संकल्पात आणले होते. मग पोटात आल्यानंतरचे गर्भसंस्कार आहे, त्यांना रामायण महाभारत सांगितलं. कंसासारखे जिहादी कसे हिंदुस्थानात वाढत चालले आणि ते आपल्या आया बहिणींची इज्जत कशी लुटतात आणि त्यांचा खात्मा करणं कसं गरजेचं आहे हे शिकवलं. या आसपासच्या गडकिल्ल्यावर लागलेला हिरवा झेंडा उतरवून तिथं भगवा पोटात सांगितलं. पोटात भाषण ऐकतो आपण, नुसते टाळ्या वाजवतो असं झाल्यानंतर, आणि आपणही भाषण देतो. आपण करतो का असं? असं केलं असतं तर एवढ्या संपन्न घरातला, अहो संपन्नतेसाठी पैशासाठीच तुम्ही सगळं करतात ना, पण एवढ्या संपन्न घरातल्या परिवारावरही या मुलावरही वेळ आली नसती. आणि म्हणून मित्रांनो, आईबापाची एक निर्णायक भूमिका आहे. पुढचा जो घटक आहे त्याच्याकडे आपण जाऊ आणि या सगळ्यामध्ये माता-पितानंतर पुढची भूमिका कोणाची महत्त्वाची आहे हे आपल्याला समजलं पाहिजे. आणि म्हणून माता-पिता आपण पाहिले, आता आपण पाहू का मित्रांची भूमिका काय. अहो आपल्याकडे म्हणतात ना, मराठीत तर अनेक म्हणी आहे, ढवळ्या शेजारी बांधला पवळा. अहो असे हे सगळं का म्हणायचे हो? संगत गुण तर सोबत गुण, म्हणजे मित्रमंडळी तुमची कशी आहे याच्यावर तुमचे मुळं ठरतात. हा मुलगा जर मंदिरात जाणारा असता, हा मुलगा जर संस्कारी असता तर बारला गेला नसता, आणि बारला गेला नसता तर दारू पिला नसता, दारू पिला नसता तर गाडीत नशेत गाडी चालवली नसती. कुणी मरू शकता आपल्या हातून याची भीती मनात राहिली असती. अरे कुत्र्याचं पिल्लू टायराखाली गेलं तरी दोन दोन दिवस न जेवणारे लोक होते या देशामध्ये. आता व्हिडिओ गेम अशा आल्या, अशा अशा गप्पा मारता, अरे चाल मर्डर केलं तरी माझा बाप सोडून आणेल. अनेक दुसऱ्याचे उदाहरण आहे. टीन एजर मुलं आज या देशाची राष्ट्रीय समस्या आहे बिघडल्याची. सगळ्या क्लबमध्ये पैसे कमावणाऱ्या बापाला जायला तर वेळच नाहीये, त्याची संपत्ती घेऊन हे मुलं हे उन्हाळपणा जो करताय हे अपराधी ठरताय. मग नशेच्या ह्याच्यात जातात, आता जेलमध्ये जाईल तिथं नशेडी कसे कशा पोरांबरोबर राहील आणि मग त्यातून त्याच मार्गाला जाईल. आणि म्हणून मित्रांची भूमिका ही तेवढीच महत्त्वाची आहे जेवढी महत्त्वाची भूमिका आईबापाची आहे. बऱ्याच वेळा मी असं म्हणलं की आईबाप जे म्हणू शकत नाही ते मित्र सांगतो. खरा मित्र कोण हो? खरा मित्र तो आहे जो तुमचे दोष दाखवतो. पण आता दोष दाखवणारा मित्र नाही कोणाला पाहिजे. म्हणून मित्रांनो, मित्र चांगले ठेवा, सगळं काही ठीक होईल.
पुढचं, मित्राच्या भूमिकाबरोबर महत्त्वाची भूमिका अजून कोणाची आहे? या प्रत्येक एक विषयावर मी तासभर बोलू शकतो, परंतु मी ठरवलंय का जरा अर्ध्याच तासात आपल्याला सांगू. मीडियाची भूमिका, TV shows पहा, सगळे विभिन्न कार्यक्रम पहा, इन्फ्लुएन्सर पहा, हे सगळे काय करता, कोणाला प्रमोट करतात? जो पैसा देईल त्याला प्रमोट करायचं. मग काय प्रमोट करायचं? बाजार प्रमोट करायचा. आणि हा बाजार मीडियाच्या मार्फत तुमच्या नसामध्ये, कानातून, डोळ्यातून, सगळ्या संवेदनातून जो मीडिया ढोस देतोय ना, आईबापापेक्षा, शिक्षकांपेक्षा सगळ्यात जास्त तुम्ही जर कुठं कनेक्ट असाल तर तो TV media असो, सोशल मीडिया असो, एंटरटेनमेंट असो, नाही तर न्यूज असो, या सगळ्यातून जे रसायन हार्मोन्स चेंज केले गेले आपल्या मुलांचे, आणि आज ही त्यांची स्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं आज कोणत्या नशेत हो? तो वामपंथी त्यांनी सांगितलं अफीम. आजचा अफीम काय माहिती आहे तुम्हाला? आजचा अफीम आहे पैसा उधळणं नशा आहे, बारमध्ये जाऊन डान्स करणं नशा आहे, शॉपिंग करणं सुद्धा ह्या बाजाराच्या आजच्या मार्केटमध्ये नशेच्या कॅटेगरीत येतं. सायकोलॉजिकल ट्रीटमेंट घ्यावी लागते, माहिती आहे तुम्हाला? हे सगळं मीडिया तुम्हाला जबरदस्ती करायला लावतो आणि म्हणून मीडिया सुद्धा अपराधी आहे. अशा अपराधांच्या विरुद्ध सुदर्शन उभा राहिलेला आहे आणि म्हणून अशा जाहिराती दाखवत नाही आणि अशांच्या विरुद्ध बोलण्याची हिंमत ठेवतो आणि बिनधास्त बोलतो. त्यामुळं मीडियावाल्यांना सुद्धा विचारा का तुम्ही ही भूमिका का घेता, आमच्या पाल्यांना का बिघडवतात? या सगळ्या विषयातून मग पुढे स्थिती काय आली? शिक्षक का जबाबदार आहे? मी आपल्याला सांगतो, शिक्षक यासाठी जबाबदार आहे कारण आजचे शिक्षक हे शिक्षक आहे का गुरुजन आहे का? आम्ही तर गुरुजन म्हणायचो, रोज पाय पडायचो. आता गुरुजन नाही राहिले, आता टीचर झाले, टीचर. त्यामुळे टीचर टीच करतात, संस्कार नाही देत. गुरुजन तर खूप खूप लांबची गोष्ट राहिली. असतील कुठं तर ते सौभाग्यशाली असे मुलं ज्यांना गुरुजन आजही भेटत असतील. आज मुलाला माहिती आहे का बापानी महागाच्या शाळेत टाकलंय. आज कोणता बाप, कोणती आई, कोणता परिवार शिक्षक कोण शिकवणार आहे त्याच्याकडे पाहून मुलाची शाळा ठरवतो. तो ब्रँड व्हॅल्यू शाळा ठरवतो. महागाची कुठली, अगदी टॉयलेटमध्ये एसी आहे का शाळेच्या, सांगतो ना ते वेगळा, आमच्या पप्पूला अशा शाळेत टाकलंय का बाथरूममध्ये सुद्धा एसी आहे. आणि यातून आपण आपल्या शिक्षकांना निवडतो, निवडत नाही तो ॲक्सिडेंट आहे असे शिक्षक तुमच्या नशिबात येणं. आणि मग असे शिक्षक काय देणार? आजकाल तर अशा शिक्षक शिक्षिका आहे की मुलाच्या हातात मोबाईल देऊन ते रील बनवतात, ठुमके मारतात. मग अशा लोकांच्या हाताखाली शिकणारी अवलादी कशा घडतील हो? म्हणून शिक्षक सुद्धा जबाबदार आहे. सरकार कसं जबाबदार आहे? तर आमच्या या मुलांची सुरक्षा करणे हे सरकारचं काम आहे.
आपण आज खुली बाजारपेठ केलेली आहे. या बाजारपेठेमध्ये जबरदस्त पैसा आहे. हे असं तुम्हाला जो चमक धमक दिसतीये ना, हिच्या काही नुकसानी सुद्धा आहे. आणि ती नुकसान अशी आहे का तुमचा मुलगा सुद्धा, छोटासा मुलगा सुद्धा आता शोषित होतोय हे तुम्हाला माहीत नाहीये. कारण आता तो बाजारचा शिकार झालेला आहे, तो ग्राहक झालेला आहे. आणि म्हणून त्याला आता कपडे विकण्यापासून नशा विकण्यापर्यंत सगळं काही बाजार खुला केल्यामुळं आता कंपन्या त्याच्यापर्यंत पोहोचताय, तुम्ही काही करू शकत नाहीये. या कंपन्यांना हे सगळं आपल्या मुलांपर्यंत पोहोचू देण्याचं काम कोणी केलं? सरकारने केलं. OTTला आजही नंगा नाच करण्याची सूट आहे, सरकारने दिली. कोणतंही सरकार असो आणि कोणत्याही पार्टीचं असो, आमच्या पुढच्या पिढीला जर खराब करीत असेल तर त्याला जाब विचारला पाहिजे, नाहीतर आपल्यासारखे दुसरे अपराधी नाही पुढच्या पिढीचे. ते म्हणतील आमचे आधीच्या पिढ्या शंड होत्या, नकारता होत्या, अरे आम्ही बिघडत होतो, तुम्हाला तर काय खरे माहीत होतं. पुढच्या 2-3 पिढ्यानंतर त्यांना तर माहीत पण नसेल का अच्छाई काय होती, चांगुलपणा काय होता, चांगलेपणा काय होता, ते त्यांना माहीत नसेल. म्हणून सरकार सुद्धा दोषी आहे आणि म्हणून सरकारने सुद्धा आपल्या नीती निर्णयामध्ये परिवर्तन केलं पाहिजे. समाजही दोषी आहे. अहो, आम्ही जर गावात निघालो आणि जोरात मोटरसायकल चालवीत असेल नवीन नवीन, तर आम्हाला थांबवून अडवणारे आणि झापणारे आमच्या गावातले समाजातले लोक होते, म्हणून आमच्यावर नियंत्रण होतं. कारण नदीला किनारा असेल तरच ते पाणी नीट वाहत जातं, नाही तर ते उथळ होऊन सगळं पांगणार, पसरणार, संपणार. तुमच्या जीवनात समाजात असं राहिलं नाही. कुणी कुणी बिडी पिताना दिसलं, सिगरेट पिताना दिसलं, समोरून मोठा माणूस आला तर तो आदराने त्याला बाजूला करायचा. पण आता तो माणूस स्वतःची नजर चुकवतोय आणि आता तर पेग एक दुसऱ्याला आता काय म्हणलं पाहिजे, हे सगळं किती पडलेलं आहे, कुठल्या खालच्या स्थितीला आलेलं आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मी फार त्याच्या खोलात जात नाही, पण समस्याचं विश्लेषण करण्यासाठी त्याची आवश्यकता आहे हे आपल्याला माहीत असावं म्हणून मी यामध्ये बोलतोय, आपल्याला सांगतोय. आणि घटना काय एक ठिकाणी घडली का हो? नाही, घटना अनेक ठिकाणी घडलेल्या आहे. आणि म्हणून त्या घटनेमध्ये नागपूरची एक घटना मी आपल्याला सांगतो, नोएडातली पण सांगतो. आता ही वेदांची घटना घडली म्हणून मग नागपूरची आली. जरा मध्ये एक पण एक रिक्षाचं ग्राफिक दाखवलं होतं, ते दाखवा जरा, म्हणजे ते पण जरा लक्षात येईल. आधी नागपूरची घटना पाहून घेऊ. ही पहा नागपूरची घटना आहे. दारू पिऊन, अहो कॉमन आहे, दारू नसेल तर गांजा असेल, अफीम असेल, काय काय मिळत नाही या Maharashtra त. माझ्या शिवाजी राजाच्या Maharashtra मध्ये आता सगळ्या नशा उपलब्ध आहे, काही कोणाला घेणं नाही. एका एका शहरात 500-500 कोटीचे सगळं नशेचे सामान सापडतं आणि आपल्याला काही लाज वाटत नाही. कोणी नेत्याला जाब विचारित नाही, कोणी अधिकाऱ्याची गच्ची पकडीत नाही, काही होत नाही. हे पहा, रिक्षावाला असेल तर त्याला लाईफ टाईम प्रिझनमेंट. हे जजबद्दल जरा बोलून घेऊ, कारण सगळी व्यवस्था सडलेली आहे. या जज साहेबाच्या घरातलं कुणी असतं नसावं ना हो त्यांच्याशी कधी, असं देवाला प्रार्थना करतो. पण त्यांच्या घरातलं नात्यातलं कोणी मेलं असतं गाडीखाली तर त्यांनी फक्त निबंध लिहायचं सांगितलं असतं का हो? काय लाज वाटत नाही आपल्याकडे लोकांना? रिक्षावाल्याने मारलं तर त्याला लाईफ इम्प्रिझनमेंट आहे आणि 2.5 कोटीच्या गाडीवाल्याने मारलं तर निबंध लिहायचा आहे 500 शब्दाचा. सडलेली व्यवस्था बदला, अन्यथा वाचणार नाही. हे पहा, हे सगळे कार्टून आहे. पोरांना कार्टून होऊ द्यायचं नसेल तर हे कार्टूनही पहा आणि यातून काही शिका. मित्रांनो, बिंदास्त बोलमध्ये मी आपल्या समोर समस्या घेऊन येईल. आपण फक्त मला संपर्क करा. सुरेश चव्हाणके @नी तुम्हाला माझे सगळे संपर्क नंबर, माझे व्हॉट्सअप नंबर अवेलेबल आहे, त्यावर मी उपलब्ध आहे. ट्विटरवर आहे, फेसबुकवर आहे, यूट्यूबवर आहे, याच्यावर कॉमेंट करा. हा एकमात्र चॅनल आहे ज्याच्या प्रत्येक शोवर केलेल्या कॉमेंटला वाचवून आम्ही त्याचा फीडबॅकचा डाटा बँक बनवतो. बिंदास्त बोलमध्ये फक्त बातम्या सांगायला सुरेश चव्हाणके येणार नाहीये ना, माझ्याकडे एवढा वेळ आहे ना तुम्ही तेवढा वेळ वाया घालवावा असं माझं म्हणणं आहे. हा Maharashtra घडवण्यासाठी Sudarshan मराठीत आलेला आहे. जसं हिंदीमध्ये येऊन आपण एक वातावरण बदललं आणि भारतातल्या मीडियाला त्याचा रस्ता बदलायला लावला, तसं आता Maharashtra बदलवायचा आहे. आणि म्हणून बिंदास बोलमध्ये काय असावं आपण मला अवश्य सांगा. जय Maharashtra.